नमस्कार, A N S Crafts तुमचं स्वागत आहे. मागच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं मी Drop मोत्यांपासून तुम्हाला एक महिरप डिझाईन शिकवणार आहे. मला हे एक डिझाईन आहे ते पिंटरेस्टवरती एक नेकलेस दिसला होता, त्यावरून सुचलं आहे. तर चौरंगाभोवतीची महिरप मी शिकवते. त्या नेकलेसमध्ये थोडेफार बदल करून मी हे करते. तर त्याच्यासाठी आपल्याला हे लागणार आहे तसे Drop मोती. ह्याचे नंबर मला नाही माहिती आहेत, तर तुम्ही दुकानदाराला ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन दाखवू शकता. हे आठ नंबरचे काचेचे मोती आहेत. हा लाईट ऑरेंज कलर आहे, साधारणतः ह्या मापाचे आहेत. दुकानदार अंदाजाने देईल तुम्हाला. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे पोपटी रंगाचे मोती. हे जे ग्लास मोती आहेत ते आपण एका समई महिरपमध्ये वापरले होते, तर त्याचेच आहेत. आणि हे चार नंबरचे पांढरे मोती. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर सगळ्यात आधी आता सुई दोरा आपला आहेच आहे, ऑफकोर्स आता आपण महिरप करतोय तर सुई दोरा लागणारच. तर सगळ्यात आधी ह्याच्यामध्ये एक चार नंबरचा मोती ओवायचा. मी ही दोन रंगांमध्ये महिरप करते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सिंगल रंगात करू शकता. एक चार नंबरचा मोती, एक Drop मोती. ह्याचं हे टोक जे आहे ते आधी घालायचं, फुगीर भाग वर आला पाहिजे. त्यानंतर सुरुवातीला मी आता पोपटी मोती घालते, एक पोपटी मोती, आणि हा आता Drop मोती आहे तो असा उलटा घालायचा, त्याचा फुगीर भाग खाली आला पाहिजे. आणि हे धाग्याच्या शेवटी नेऊन ह्याला एक गाठ मी ऑलरेडी मारली आहे धाग्याला, फक्त हे या चार नंबरच्या मोत्यातून काढायचे. या नेकलेसमध्ये मी थोडासा बदल केल्यामुळे ही सरळ महिरप झाली आणि त्यामुळे ती चौरंगासाठी किंवा पाटासाठी होऊ शकते. त्या नेकलेसला जे कर्व होते किंवा ते नेकलेस आता आपण म्हटलं की गळ्याभोवती तो गोल बसला पाहिजे, बरोबर, तर ते त्या टाईपमध्ये केलं तर आपल्याला ती ताटाभोवतीची महिरप पण होते. त्याचा व्हिडिओ मी नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेन, पुढचा व्हिडिओ मी त्याचा करायचा प्रयत्न करते, म्हणजे तुम्हाला ती महिरप ताटाभोवती वापरता येईल. अशा पद्धतीने हे घालायचं. सगळ्यात आधी आपण हा चार नंबरचा मोती घातलाय, Tear Drop, पोपटी आठ नंबरचा ग्लास मोती आणि हे परत एक Tear Drop. आता धागा वरच्या दिशेने बाहेर आलाय, परत एकदा पोपटी मोती एक घालायचा, त्याच्यानंतर एक Tear Drop असा उलटा घालायचा आता, आणि एक चार नंबरचा पांढरा मोती. तुम्ही इथेही रंगीत मोती वापरू शकता, काहीच हरकत नाहीये. हे असं घट्ट ओढून घ्यायचं.
आता परत एकदा, आता धागा खालच्या दिशेने बाहेर आलाय, तर आता धाग्यामध्ये आपण एक चार नंबरचा मोती घालायचा आणि एक Drop मोती आता टोकाच्या साईडने घालायचा, परत एक पोपटी मोती आणि हे असं ओवून घ्यायचं. आता अजून एक आपण असा पोपटी मोती घालून घेऊया, मग केशरी मोती आपल्याला सुरू करायचे. तर मी हा पोपटी मोती घालून घेते आणि केशरी मोती तुम्हाला घालायचे तेव्हा दाखवते. हा हे चार हिरवे म्हणजेच पोपटी आणि हे चार केशरी मोती मिळवून घेतलेत. आता एक पाचवा परत केशरीच घालायचा आहे आपल्याला. तर मी धाग्यामध्ये मोती जे लागणार आहेत ते ओवून घेतले. आता फक्त ह्याच्यात आपण ते जोडूया अशा पद्धतीने. हे इथे काचेचे मोती आपण मोजले तर ते नऊ होतात, हे तुम्ही बघू शकता. हे टोटल नऊ आहेत. तुम्ही तुमच्या आवडत्या रंगात करू शकता, सिंगल कलरमध्ये छान दिसतं. मी हे डबल कलरमध्ये घेतलंय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हे डिझाईन कसं वाटतंय. आता आपल्याला या केशरी मोत्यामध्ये यायचंय. आता ह्यालाच कनेक्ट करून आपण दुसरं फूल करणार आहोत. हे अर्धच फूल आहे, अर्ध फूलच करायचंय आपल्याला. आता इथे या मोत्यामध्ये येऊन आता आपण पुढचं फूल करूया. आता या साईडून धागा बाहेर आहे, Drop मोती घ्यायचा, त्याचा फुगीर भाग आत घालायचा. त्यानंतर एक चार नंबरचा छोटा मोती आणि एक Drop मोती परत असा टोकाकडून घालायचा आणि या धाग्याकडून ओवून घ्यायचं अशा पद्धतीने. हे तुम्हाला जेवढं हवं तेवढं लांब तुम्ही करू शकता लांबीला. आत्ताशी आपलं दुसरं फूल चाललंय. आता इथे आपलं आता इथे कसे आपण पाच केशरी घेतलेत ना, हे इथे चार आहेत. आता इथे हा एक ऑलरेडी आहे, हा दुसऱ्या फुलाचा कन्सिडर करतोय आपण. आता हे हा एक आहेच आहे, अजून तीन म्हणजे टोटल चार करायचे आहेत आणि मग पुढचे जे पाच आहेत ते हिरवे घालायचे आहेत. तर आता एक मी परत एकदा दाखवते आता कसं करायचं. या Drop मोत्यातून धागा बाहेर आला. आता चार नंबरचा छोटा मोती खालच्या दिशेने बाहेर आहे म्हणून चार नंबरचा छोटा मोती, टोकाकडून Drop मोती आणि एक केशरी रंगाचा मोती.
यानंतर अशा पद्धतीने करून घ्यायचं. धागा घट्ट ओढायचा म्हणजे ते लूज होत नाही. आता परत एकदा एक केशरी मोती, आता वरच्या दिशेने धागा बाहेर आहे म्हणून एक केशरी मोती, एक Drop मोती फुगीर बाजूने घालायचा आणि एक छोटा मोती अशा पद्धतीने घट्ट ओढून घ्यायचं. आता मी असंच हे फूल पूर्ण करून घेते आणि तुम्हाला सांगते की नंतर काय करायचंय. आता हे आपण तीन घातले ना, अजून एकच केशरी घालायचं आणि पुढचे पाच आहेत ते पोपटी घालायचे. हे पहा, ही फुलं आपल्याला अशी करत जायची आहेत. इथे पहिल्यांदा चार पोपटी, पाच केशरी, मग इथे हे हा वाला मोती धरून हे चार केशरी, इथे हे पाच पोपटी. आता इथे पोपटी आलाय ना, म्हणजे ह्याची सुरुवात पोपटीपासून करायची. असे उभी जी लाईन असते म्हणजे चौरंगाला जेव्हा आपण हे असं उभं ठेवतो तेव्हा ही जी लाईन असते तर त्याच्यासाठी चार आणि असे जे आडवं आहे त्याच्यासाठी सात अशी फुलं करायची आहेत. पण आता हे उभं आणि हे आडवं जोडायचं कसं तर ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी मी सिंगल कलरमध्ये ऑलरेडी थोडं करून ठेवलंय, त्याच्यात मी तुम्हाला शिकवते ते जोडायचं आहे कसं ते. तुम्ही तुमच्या साईजनुसार तुम्हाला जेवढं कमी जास्त हवं त्यानुसार ह्याची साईज कमी जास्त करू शकता. हे पहा, इथे मी सिंगल कलरमध्ये ऑलरेडी करून ठेवलंय, पण आता व्हिडिओमध्ये ते पूर्ण दिसत नाहीये. आता आपण काय करायचंय, इथे आपल्याला आता उभी पट्टी करायची आहे तर त्याच्यासाठी जोडायचंय. मी ऑलरेडी हे उभ्या पट्टीचं पण हे जे साईडचं आहे ते थोडं करून ठेवलंय, म्हणजे वेळ वाचेल आपला म्हणून. आणि तुम्ही पण असं पाहिजे तर करून ठेवू शकता किंवा असं कंटिन्यू केलं तरी चालेल. धागा भरपूर शिल्लक असेल तर असं कंटिन्यू केलेलंच बेटर आहे. माझा धागाही तसंही थोडाच राहिलेला म्हणून मी हा इथेच ठेवून दुसऱ्या सुईने हे करून घेतलं, तेवढ्याच गाठी कमी येतात. आता सगळ्यात आधी इथे आपल्याला एक चार नंबरचा मोती घालायचा आहे. या Tear Drop मोत्यातून सुई बाहेर आहे आणि त्याच्यामध्ये एक चार नंबरचा मोती मी घातला. हा चार नंबरचा मोती घालून झाल्याच्या नंतर आता मी इथे हे डार्क जांभळ्याने म्हणजे नेव्ही ब्ल्यू कलरने असं केलंय, तर त्याच्यासाठी तो एक मी मोती घातला आठ नंबरचा. सेम आपण जे पोपटी केशरी वापरले तेच.
बरोबर. आता या फुलाचं हे जी पहिलीच पाकळी आहे त्याच्यातला हा जो मोती आहे रंगीत आठ नंबरचा काचेचा, त्याच्यातनं मी सुई बाहेर काढणार आहे अशा पद्धतीने. आणि आता परत दोन नेव्ही ब्ल्यू कलरचे मोती काचेचे आठ नंबरचे, आणि ह्याचा धागा आता हे ओवायचे कुठून, तर या काचेच्या मोत्यातूनच. तो चार नंबरचा मोती सोडून द्यायचा आहे, तो जस्ट एक थोडासा लांबपणा त्याला यायला आणि सपोर्टसाठी. ह्याच्यामध्ये एकदा फिरवून घेऊया. हे बघा, मी ह्याच्यातून फिरवून घेतलंय, पण आता हे कसं प्लेन कलरमध्ये आहे ना, तर त्यामुळे मी इथे कोपऱ्याला हे असं डिझाईन केलंय. तर हे डिझाईन कसं करायचं ते आता तुम्हाला दाखवते. जेव्हा तुम्ही ते दोन कलरमध्ये करणार आहात तेव्हा ह्या डिझाईनची काहीच गरज नाही पडणार, ते ऑलरेडी अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. तर त्यासाठी आता आपल्याला सहा नंबरचे मोती हवेत, पांढरे मोती. आता सहा नंबरचे पाच पांढरे मोती आधी ओवून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे पाच मोती ओवल्याच्या नंतर सहा नंबरचाच एक लाल मोती ओवायचा आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर करायचं असेल तरच तुम्ही हे डिझाईन करा, नाही तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. अशी ही महिरप छान दिसते, पण आपण कोपऱ्यावरती एखाद्या फुल म्हणजे अर्ध फूल किंवा काहीतरी करतो ना, म्हणून मी हे केलंय. आता हे कसं ओवलं, तर हा लाल मणी जो ओवला आहे तो सोडला आणि त्याच्या खालच्या पांढऱ्या मण्यातून सुई बाहेर काढली. आता आपण धाग्यामध्ये चार पांढरे मोती घ्यायचे, सहा नंबरचेच. एक, दोन, तीन आणि हा एक चार. आणि ज्या निळ्या मोत्यातून आपण सुई काढलेली होती त्याच्यातच हे ओवायचं अशा पद्धतीने. आता आपल्याला या बाजूच्या निळ्या मोत्यात जायचंय, तर इथून फिरून जाऊ शकता, नाहीतर मग ह्या डिझाईन मधून फिरून पण येऊ शकता. या अशा पद्धतीने आपण आता त्या निळ्या मोत्यात येऊया.
या निळ्या मोत्यातून आपण आपली सुई या दिशेने बाहेर आली, अशी या दिशेने बाहेर आली. इथेही आता आपण इथे जसं केलं तसंच सेम करणार आहोत. पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे आधी. एक, दोन, तीन, चार आणि पाच. एक लाल मोती, सहा नंबरचे आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा लाल मोती सोडायचा, त्याच्यात सुई नाही घालायची, घट्ट धरून ठेवायचा आधीच. आणि या पांढऱ्या मोत्यामध्ये सुई घालून घ्यायची आणि हे घट्ट ओढायचं. हे जर तुम्ही ते घट्ट ओढलं नाही तर ते खूप लूज पडेल आणि चांगलं दिसणार नाही. आता चार पांढरे मोती ओवायचे. एक, दोन, तीन आणि चार. आणि याच मोत्यातून ह्या साईडने आता धागा काढून घ्यायचा अशा पद्धतीने. आता ती मधली पाकळी करायची, तर त्यासाठी आपण या दोन मोत्यातून सुई वर काढून घ्यायची. आता इथून धागा बाहेर आला तर इथूनच काढूया, म्हणजे तो धागा दिसणार नाही. या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता दोन मोती आपण ऑलरेडी घेतले, तर आता इथे ओवायचे फक्त तीन पांढरे मोती. एक, दोन, तीन आणि एक लाल मोती. आता हा लाल मोती सोडून पांढऱ्या मण्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची, घट्ट ओढून घ्यायचं. आता इथे परत एकदा धाग्यामध्ये तीनच पांढरे मोती घ्यायचे. एक, दोन, तीन. आणि इथे पण हे खालचे दोन मोती आहेत ना, हे असे दोन मोती खालून मोजायचे आणि त्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशा पद्धतीने, आणि फिरवून घ्यायचं आणि मग गाठ मारायची. मग हे आपलं डिझाईन पूर्ण होईल. हे हे काहीसं असं दिसेल, म्हणजे जे आपण कोपऱ्यावरती असं रांगोळीने फूल करतो ते होईल, ते होईल तयार. आता हे व्हिडिओमध्ये अख्खं दिसत नाहीये, मी तुम्हाला हे फिरवून दाखवते की कसं आहे हे डिझाईन. हे बघा, इथे इथून हे फूल सुरू आहे. हे एक दोन तीन चार, ही चार फुलं आहेत ती पाटाचा किंवा चौरंगाचा जो उभा भाग असतो त्यासाठी आहेत. नंतर हा कोपरा आला, ह्या कोपऱ्यावरती हे डिझाईन आहे, अशी आपण जोडणी केली आहे. आणि हे सात आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात. मग परत एकदा इथे हा कोपरा आहे आणि इथे हे चार फुलं आहेत. अशा पद्धतीने हे दिसेल. तुम्हाला एक कोपरा व्हिडिओमध्ये दिसेल तो तेवढा फक्त दाखवायचा प्रयत्न करते. हा अशा पद्धतीने अशा पद्धतीने काहीशी आपली महिरप तयार होईल. आणि ह्याच्यामध्येच जे मॉडिफिकेशन आहे, म्हणजे जे नेकलेसचं होतं ओरिजिनल टाईपमध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्ही महिरप केली तर ती ताटाभोवती होऊन जाईल. आणि जर तुम्हाला ह्याचा नेकलेस करायचा असेल तर लहान मोती तुम्ही, हे जे Drop मोती आहेत ते थोडे मोठे आहेत ना, तर लहान साईजचे मोती वापरून तुम्ही नेकलेस करू शकता. खूप छान दिसतोय तो ॲक्च्युली. आणि किंवा Drop मोतीच्या ऐवजी राईस ग्रेन मोती मिळतात, म्हणजेच काय तर आपले जे क्रिस्टल मोती असतात ना त्याचप्रमाणे असे लांबुळके मोती येतात, ते फक्त ड्रॉपमधलेच असतात, फक्त क्रिस्टल टाईप किंवा राईस ग्रेन म्हणू शकतो आपण, म्हणजे तांदळाच्या दाण्याप्रमाणे असतात ते. तर त्याचे त्याचा जर तुम्ही नेकलेस केलात ना तर तो खूप छान दिसेल, नाजूक होईल. आणि त्या पद्धतीने ताटाभोवतीची महिरप कशी करायची हे मी पुढच्या व्हिडिओत दाखवायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत तुम्हाला हे डिझाईन कसं वाटलं आणि तुम्हाला हा सिंगल कलर जास्त आवडला की मल्टी कलर जास्त आवडलं हे नक्की सांगा. मल्टी कलरमध्ये हे कोपऱ्याचं डिझाईन करणं गरजेचं नाही आहे, हे सिंगल होतं म्हणून मी केलं आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.